शास्त्रीय गायक राहुल देशपांडे आता प्रेक्षकांच्या भेटीला एक नवा सिनेमा घेऊन येत आहेत. या सिनेमाचं नाव आहे अमलताश. कधी न पाहिलेले राहुल देशपांडे या सिनेमामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. सिनेमामध्ये राहुल यांची प्रमुख भूमिका आहे आणि ही अनोखी प्रेम कहाणी अमलताशमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या निमित्ताने राहुल देशपांडे यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
पण काही दिवसांपूर्वी तुम्ही इंस्टाग्रामवर आलात आणि कधी न पाहिलेला राहुल देशपांडे इंस्टाग्रामवर एक खूप मस्त व्हिडिओ करतायत की मी इकडे गेलो, मी तिकडे गेलो. काय होती का संकल्पना मागची तुमची?
मला खरंच वेळ नाही मिळत आहे ही फिल्म प्रमोट करायला आणि त्यामुळे मी जे माझे सगळे काय माझं गाणं ज्यांना आवडतं, जे सगळे रसिक आहेत, जे माझ्यावर प्रेम करतात, त्यांच्याकरता I just reached out to them की अशी अशी एक फिल्म येते, सो मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण ज्या खऱ्या अर्थाने आपण रसिक मायबाप म्हणतो, सो तुमच्याशिवाय हे मी करू शकत नाही. सो मी अशी पोस्ट केली की बाबा तुम्ही ह्याच्यामध्ये सामील व्हा आणि तुम्ही तुमच्या मित्रांना आणि त्या मित्रांना त्यांच्या मित्रांना सांगा की अशी एक फिल्म येते जी अतिशय मनापासून केलेली आहे, खूप गोड फिल्म आहे आणि ती तुम्ही सगळ्यांनी बघावी.
पण एकतर हा सिनेमा खूप वेगळा दिसतो जसं मी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं आणि खरं तर सिनेमात आधेमध्ये लोक तुम्हाला रॉकस्टार म्हणतायत, तर काय आहे संकल्पना या सिनेमाची आणि त्याच्यावर सांगा.
अतिशय गोड लव्ह स्टोरी आहे आणि जर्म तेवढाच आहे, it's a love story. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये असं काही सस्पेन्स किंवा अशा गोष्टी नाही आहेत. मला असं वाटतं की ती जी तो प्रवास आहे ना त्या फिल्ममधला जो दाखवलेला आहे तो अतिशय तुमच्या आमच्यातला आहे आणि त्या प्रवासाची मजा आहे. म्हणजे त्याच्यात जो अवकाश आहे. आता आपण काय होतं की आपल्या आयुष्यामध्ये आपण इतके भरकटलेलो आहोत ना की त्या कोणत्या तरी एक विचित्र चक्रात आपण अडकलोय. आपण का अडकलोय आपल्याला माहिती नाही. आपल्याला बाहेर तर पडायचं असतं पण आपण बाहेर आपल्याला पडवत नाही. मग काहीतरी व्यवधान असतात की मग फोन असेल किंवा आपण स्वतःलाच खूप गुरफटून घेतो. त्याच्यामध्ये कुठेतरी शांत बसून एक श्वास घेण्याची गरज असते. मला असं वाटतं की ह्या फिल्ममध्ये तो तुम्हाला श्वास सापडेल.
पण समृद्ध करण्यामध्ये मला खूपदा असं वाटतं ना की खूप लोकांचं आपण एक काम करतो, आपल्याला काहीतरी काम मिळतं करायला, पण त्याच्याकडे जाताना आपण जेव्हा नवीन लोकांसोबत काम करतो ना तेव्हा फार उत्साह असतो त्या लोकांचा, आपला स्वतःचा सुद्धा. हा उत्साह कसा काय तुम्ही शब्दात मांडाल? कारण तुम्ही आताच म्हणालात की you name it, प्रत्येकाचा हा पहिला सिनेमा आहे, तर कुठे ना कुठे अनुभवापेक्षा ह्या सिनेमाच आपला अनुभव बनणार आहे. हा सगळ्यात मोठी गोष्ट आणि हा सगळ्यात मोठा ठेवा प्रत्येकाला असेल जो तुम्हाला असेल, तुम्ही त्या शब्दात कसं मांडाल या गोष्टी?
म्हणजे मी सांगतो की ह्या फिल्ममध्ये जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा असं वाटलं होतं की एक 5 ते 7 लाखात आपण करूयात, छोटीशी फिल्म आहे, ही काही फार खर्च येणार नाही, आपापल्या आपण करूयात. मग तो हळूहळू 5 ते 50 झाले, तरी पण आम्ही तयार होतो की ठीक आहे आपण मित्रांमध्ये हे सगळं करू. ते 50, कारण या फिल्ममध्ये सगळ्यात USP असं आहे की ह्याच्यातले जे सगळे सिनेमॅटोग्राफर्स असतील किंवा basically the force behind this film, they are all brilliant photographers, brilliant. आणि त्याच्यामुळे मग असं आहे ना की आपण जेव्हा काय म्हणतात त्याला, आपल्याला खाणं चांगलंच लागतं, त्याच्यानंतर आपल्याला चांगल्याच हॉटेलमध्ये जाऊन खायचं असतं. तसं त्यांचं असं होतं की आपल्याला फोटो कशात नाही काढता येईल, पण आपल्याला ॲरी पाहिजे, पहिल्या फिल्मला आपल्याला ॲरीच पाहिजे, आपण रेडवर पण नाही करायचं. सो ह्याच्यात <laughs> खर्च वाढत गेला आणि कोणालाच कसलाही अनुभव नसल्यामुळे काय म्हणतात त्याला, तरी पण आम्ही कोणीच सगळ्यांनीच त्याच्यामध्ये हातभार लावलाय प्रत्येक बाबतीमध्ये. सो त्यामुळे ती युनिक जर्नी झाली की मला वाटतं की ह्याच्यामध्ये हे मी सगळ्यात जास्ती चांगलं करू शकतो. त्या म्युझिकच्या सेशन्समध्ये मला असं वाटतं की दिवसेंदिवस मी बसायचो. मी एक एक गाणं, आमच्या डिरेक्टरनी आम्हाला सांगितलं होतं की हे अशा पद्धतीने गाऊन बघ, अशा पद्धतीने व्यक्त हो. आता एक गायक म्हणून मला स्वतःला शिकता आलं की मी ह्या थ्रोनी जर गायलो तर हे कसं वाटेल. अशी अनेक व्हर्जन्स आम्ही रेकॉर्ड केली.
त्या स्पेशल गोष्टीबद्दल राहुल सर आपण बोलूया, कारण तुमचं नाव येतं तर म्युझिकचं नाव येणारच. So how was it all together? तुम्ही म्हटलं की तिकडच्या तिकडे होतं, सगळेच आर्टिस्ट तुम्ही एकत्र होतात, सीन्स पण देत होतात, म्युझिकही करत होतात. So this is a double experience all together.
Absolutely. आणि त्याच्यामध्ये 8 गाणी आहेत आणि 10 थीम्स आहेत.
Exactly.
So मला असं वाटतं की आपण, मला वाटतं कोणती रे फिल्म ॲनी, मला वाटतं त्याचं साऊंड ट्रॅक इतका कमाल आहे की मी तो साऊंड ट्रॅक साधारण आत्तापर्यंत एक 500 वेळा ऐकला असेल, माझ्या प्लेलिस्टमध्ये येतो. तर ह्याच्यातले जे साऊंड ट्रॅक झालेत, मध्ये मध्ये जे थीम्स आहेत ना, त्या इतक्या सुंदर आहेत की अगेन त्याच्यामध्ये तुम्हाला ना एक शांतता मिळते, एक स्थैर्य मिळतं, तुम्हाला असं शांत डोळे मिटून ऐकावं असं वाटतं. एक एक मिनिटाची असेल, पाऊण मिनिटाची असेल, 1.5 मिनिटाची असेल, पण त्या थीम्स पण खूप युनिक झाल्या. आणि मी म्हटलं तसं ना की ह्याच्यावरती खूप वेळ काम केलं म्युझिकवरती, त्यामुळे ते म्युझिक तुम्ही नेहमी जसं मला क्लासिकल, आता अर्थात यूट्यूबच्या कलेक्टिव्हमुळे तुम्हाला माहिती आहे की मी वेगवेगळे गाणे गाऊ शकतो, पण ही फिल्म पहिली मला वाटतं मला अशी मिळाली ज्याच्यात मी हे सगळं करू शकलो. सो माझ्यासाठी ते अजून महत्त्वाचं आहे की अशा पद्धतीने मी व्यक्त होऊ शकलो, अशा पद्धतीने मी वेगवेगळ्या थ्रोज मी एक्सपेरिमेंट करू शकलो. सो ट्रूली ज्याला आपण म्युझिकल म्हणू, which is not classical, which is maybe a contemporary म्हणूयात आपण, रॉक नाही म्हणणार मी त्याच्यात रॉकस्टार दाखवलं आहे, एकच रॉक परफॉर्मन्स आहे, पण otherwise they are very very easy to listen to. की तुम्हाला ती कसं असतं की जी सोपी गोष्ट असते ना ती तुमच्या झटकीने लक्षात राहते आणि तुमच्या बरोबर राहते. तर ह्या चाली अशा आहेत की तुम्ही कधीही गुणगुणू शकता आणि त्या तुमच्या बरोबर राहतील.
सर, मग एक दोन ओळी तुम्ही गा ना आता.
हो, शांताबाईंची कविता आहे, सुंदर आहे, भूषण माटे यांचं संगीत आहे. सरले सारे तरीही मागे शपथ गळ्याची उरते, तुझ्या प्रीतीचे लाघव स्मरुनी हृदय अजूनी हुरहुरते, सरले सारे तरीही मागे शपथ गळ्याची उरते.
खूपदा असं होतं ना की आज तुम्ही सगळ्यात पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं की अनेक लोक आता तुमच्यासोबत येत आहेत, मग ते इंस्टाग्रामवाले, सोशल मीडियावाले असो, तुमच्या अपील नंतर हे येणं किती महत्वाचं आहे सिनेमाला? कारण आपण नेहमी असं म्हणतो की सिनेमा हा प्रत्येक माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. जेव्हा तो घरी पोहोचतो तेव्हा ते चार लोक येऊन थिएटरमध्ये सिनेमा बघतात. तर हे पोहोचणं किती महत्वाचं आहे असे सिनेमा?
खूप महत्त्वाचं आहे, कारण मला वाटतं की आपल्या मराठी फिल्म्सच्या म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमध्ये खूप एक चांगला प्रयत्न चालू आहे, खूप चांगले विषय येतात, त्याची हाताळणी खूप चांगली असते. पण सगळीकडे फक्त एकच असतं की आपण चित्रपटगृहात जात नाही आणि आपण ती केलेली कलाकृती आपण बघत नाही, तिला दाद देत नाही, आपण वाट बघतो की कधीतरी टीव्हीवरती येईल. मला असं वाटतं की खूप दिवस आपण करतोय. मी एक वैयक्तिक प्रयत्न समजतो, मी नाही असं म्हणणार की प्रत्येकाने जा, कारण जा म्हणलं की कोणी जात नाही. पण मी हे करतो की मी कोणची फिल्म आली असेल ना तर मी जातो थिएटरमध्ये आणि ती बघतो, पैसे काढून बघतो. कारण पैसे देणं महत्त्वाचं नसतं, पण पैसे देऊन तुम्ही रिस्पेक्ट करणं महत्त्वाचं असतं, की एखाद्या कलाकृतीचा मी आदर करणं, की हो ह्याच्या मागे खूप कष्ट झालेले आहेत, ह्याच्या मागे खूप काही कोणीतरी वेचलेलं आहे, जीव ओतून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सो आपण कदर कशी करायची तर आपण थिएटरमध्ये जाऊन करू शकतो. आणि त्याकरता मला असं वाटतं की सध्या काय झालंय, बॉक्स ऑफिस सॅटर्डे संडे खूप तुम्ही त्याच्यावरती सगळे जाता. मला वाटतं की ही अशी फिल्म आहे जी तुम्ही सोमवारी, मंगळवारी आणि बुधवारी जाऊन बघितली तर ती पुढच्या आठवड्यापर्यंत जाईल. कारण जर तुम्ही नाही पाहिली तर ही 2 दिवसामध्ये फिल्म थिएटरमधनं निघून जाईल. कारण ह्याच्या मागे कोणचं स्टुडिओ नाही, ह्याच्या मागे बाकी कोणी नाही, ह्याच्या मागे फक्त एकच गोष्ट आहे, अतिशय मनापासून केलेले कष्ट आणि खूप प्रेमाने केलेली ही कलाकृती. तो माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही काही नाही तर एकदा जाऊन माझ्यासाठी बघा.
खूप खूप धन्यवाद सर. ते एकदा नाही, ते खूपदा बघतील एवढीच आपण अपेक्षा करूया. Thank you so much आमची गप्पा मारल्याबद्दल. Thank you so much. Thank you, thank you.